मित्रांनो, मनातील कोणतीही इच्छा बोलून हा मंत्र एकवीस वेळेस शिवलिंग समोर बोला. फक्त श्रावण संपण्याआधी तुम्हाला ही सेवा, हा मंत्र जप करायचा आहे आणि विश्वास असेल तर इच्छा तुमची अवश्य पूर्ण होईल. मित्रांनो, श्रावण महिना महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात महादेव अत्यंत प्रसन्न असतात आणि आपण भक्तिभावाने मागितलेली प्रत्येक इच्छा त्यांच्या कृपेने पूर्ण होतेच. म्हणून मित्रांनो, श्रावण संपण्याआधी तुम्ही एकदा तरी महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच शिवलिंग असेल तर त्या शिवलिंग समोर बसून तुमच्या मनात जीही इच्छा आहे, जेही तुम्हाला हवं आहे, ज्याच्यासाठी तुम्ही मेहनत करत आहात ती इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप तुम्ही एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस सुद्धा करू शकतात, पण कमीत कमी एकवीस वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचाच आहे. डोळे बंद करून हळुवारपणे हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मित्रांनो, हा मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना महादेवासमोर बोलायची आहे. ही प्रार्थना म्हणजे, हे भोलेनाथ, माझ्या मनात जी इच्छा आहे ती मी पूर्ण भक्तीने तुमच्या समोर बोलत आहे. तुमच्या चरणांवर विश्वास ठेवून मी ही सेवा करतोय. माझी ही प्रार्थना स्वीकारा आणि माझ्या जीवनात शांती, समाधान, इच्छित फल मिळवून द्या. मित्रांनो, आणि हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळेस बोलायचा आहे. तो काही असा आहे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. मित्रांनो, हा मंत्र एकवीस वेळेस तुम्हाला घरात शिवलिंग समोर किंवा मंदिरात जाऊन शिवलिंग समोर बोलायचा आहे. आणि श्रावण संपण्याआधी म्हणजे श्रावणाच्या कोणत्याही दिवशी, सोमवार सोमवारी केलं, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी केव्हाही केलं तरी चालेल, पण सोमवार हा महादेवाचा वार असतो, तर त्या दिवशी केलेलं खूप चांगलं असतं. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेस तुम्ही हे करू शकता. देवघरात करत असाल तरी चालेल. अगरबत्ती दिवा लावा, शिवलिंग समोर प्रार्थना करायची आहे. जी प्रार्थना आधी सांगितली ती प्रार्थना <clears throat> तुम्हाला बोलायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा मंत्रजप करू शकतात किंवा आधी मंत्रजप करू शकतात, मग नंतर प्रार्थना बोलू शकतात, किंवा आधी प्रार्थना बोलू शकतात आणि मग मंत्रजप केला तरी चालतो. फक्त मित्रांनो, श्रावण संपण्याआधी हे करून घ्या. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्ही सोमवारी उपवास करा, अन्नदान करा, लोकांची मदत करा, रुद्राभिषेक करा, दत्तगुरूंची सेवा करा. कारण महादेव फक्त भक्तीच नाही तर निष्काम सेवा देखील बघतात. जर तुमचा विश्वास खरा असेल तर महादेव तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतील.
आणि या श्रावणामध्येच तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.